Good morning, friends. My name is Sakshi. My name is Sakshi. I learn in sixth standard. Mamata चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत ममताने 12 टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. तिनं आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स हा काळ समजून सांगितला आहे. तिच्याकडून आज आपण दुसरा टेन्स समजून शिकणार आहोत, म्हणजेच present continuous tense. चला तर मग आता आपण समजून घेऊयात व त्याला मदत करूयात.
Good morning, friends. My name is Mamta. I learn in sixth standard. We will learn present continuous tense. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी 12 टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारले आहे. मित्रांनो, मागच्या वेळी मी तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्स हा टेन्स समजून सांगितला होता. चला तर आता आपण present continuous tense हा टेन्स समजून घेऊया. Present continuous tense. त्याचा फॉर्म्युला आहे S plus am oblique is oblique are plus V4 plus object. याला सब्जेक्ट म्हणून वापरतात. I, he, she, Rani, Raju, you, we, they. आज या काळात आपण वर्ब म्हणून घेऊयात वॉक. वॉकचे तिन्ही रूप वॉक, वॉक, वॉक्ड. या काळात याचं चौथं रूप येते म्हणजेच वॉकिंग. चला तर आता आपण वाक्य करू. या काळात हेल्पिंग वर्ब म्हणून वापरतात आय ला एम, ही, शी, राणी, राजू याला is, you, we, दे यांना आर. चला तर आता आपण वाक्य करू. I am walking.
मी चालत आहे. He is walking. तो चालत आहे. She is walking. ती चालत आहे. Rani is walking. राणी चालत आहे. Raju is walking. Raju चालत आहे. You are walking. तुम्ही चालत आहात. We are walking. आम्ही चालत आहोत. They are walking. ते चालत आहे. या पुढचे मी माझ्या तोंडी सांगते. My mother is walking. माझी आई चालत आहे. My father is walking. माझे वडील चालत आहे. My brother is walking. माझा भाऊ चालत आहे. My sister is walking. माझी बहीण चालत आहे. My teacher is walking. माझे सर चालत आहे. अशा प्रकारे present continuous tense जसा मला कळाला, तुम्हालाही कळाला असेल. Thank you.
ममताने तिच्या आव्हानाअंतर्गत आज आपल्याला दुसरा काळ समजून सांगितला. काय वाटतं या संदर्भात कल्याणी?
सर, त्याचा प्रयत्न खूप छान आहे आणि जसा त्याने पहिला टेन्स समजून सांगितलं होता, तसाच हा टेन्ससुद्धा खूप छान समजून सांगितला.
समजून सांगितलं आहे.
त्याला पुढच्या टेन्ससाठी त्याला शुभेच्छा.
बर, तुम्हाला समजलं?
हो सर.
कळालं? बर. महेश, तुला काय वाटतं?
छान वाटलं.
समजला तुला काळ?
समजलं.
समजला ना? करता येऊ शकतंय? बर. रुपाली, तुला काय वाटतंय? तुला समजलं तिनं हां? बर. स्वाती?
मला छान वाटलं. ममताने पहिला पहिला टेन्स खूप छान शिकवला होता आणि दुसरा पण टेन्स खूप छान शिकवला. मी पण शिकेल.
बर. म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रियेवरून असं लक्षात येतं की ममताने आज दुसरा काळ छान पद्धतीने समजून सांगितला आहे. तुम्ही सुद्धा असंच शिकू शकता आणि समजून सांगू शकता. ममता, तुमचा आजचा प्रयत्न खूप छान होता. पुढच्याही काळासाठी तुम्हाला शुभेच्छा. दोन काळ तुम्ही चांगल्या पद्धतीने समजून सांगितले आहेत आणि आम्ही ते तुमच्याकडून शिकले आहेत. Thank you.